राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या बोल्हेगाव परिसरातील गांधीनगर येथील अनेक वर्षांपासून नागरिकांना स्वतःची लाईट नसल्यामुळं 2 दिवसांपूर्वी महावितरण कार्यालयासमोर निदर्शनं करत निवेदन दिलं होतं. त्यावेळी रिपब्लिकन सेनेचे सुनील शिंदे यांनी 8 दिवसांची मुदत घेऊन मोठं जन आंदोलन उभारण्याचा इशारा दिला होता. मात्र महावितरणनं या आंदोलनाची दखल घेऊन अवघ्या 4 दिवसामध्ये या ठिकाणी जात अर्जांची छाननी करून या नागरिकांना रीतसर लाईट मीटर देण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. तर या नागरिकांनी रिपब्लिकन सेनेचे सुनील शिंदे आणि महावितरणचे आभार मानलेत.
आम्ही 14 तारखेला महावितरणच्या कार्यालयाला भेट दिली होती की त्या याच्या संदर्भात की आमच्या कॉलनीत बऱ्याच जणांना मीटर नव्हते, लाईट नव्हती, भरपूर लोकांना त्या गोष्टीचा त्रास पण होत होता. तर त्याच्यासाठी आम्ही जे हे केलं होतं, आंदोलन केलं होतं, तर ते सक्सेस झालेलं आहे. आज बऱ्याच जणांना इथं लाईट भेटलेली आहे आणि हे काम रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील शिंदे यांच्यामार्फत झालेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना मीटर भेटलेले आहेत. तर त्यांचे मी मनपूर्वक सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देते त्यांना. आणि दुसरी गोष्ट, आता जे रोडचं काम आहे आमचं, त्याचं पण आम्ही संग्राम भैयांना सांगितलेलं होतं, तर ते संग्राम भैया पण बोलले, ते पण करून घेऊ आपण. आणि एक मेन म्हणजे आमचा ड्रेनेजचा प्रश्न आहे. जेव्हापासून आमची कॉलनी झालेली तेव्हापासून आमचं ड्रेनेजचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. ह्याचं वारंवार आम्ही पारखे साहेबांना पण सांगितलेलं आहे, आज येतो उद्या येतो हेच चाललेलं आहे. पण मला तरी असं वाटतं की त्यांनी लवकरात लवकर केलं, जसं MSCBवाल्यांनी दखल घेतली आणि यांना मीटर दिलेत, तसं जर त्यांनी पण लवकरात लवकर ही ॲक्शन जर केली तर बरं होईल असं मला वाटतंय.
सुनील भाऊ शिंदेमुळं आमचा आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, त्यामुळे त्यांच्या मनापासून मी आभार मानते. आणि आता त्यांच्या वतीनं संग्रामभाईला आम्ही पण निवेदन दिलेलं आहे. आमचे रोड इतके खराब झाले की म्हणजे आमच्या लोकांना चालतासुद्धा येणार नाही. काही काही लोक इतके पडायला लागले आणि वयस्कर माणसांना तर चालताच येणार नाही. तर कृपा करून ते रोडचं काम करावं आणि आमचे चेंबरचं पण पारखे साहेबांना दिले, ते पण त्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावं.
आज 15 ते 20 वर्ष या कॉलनीचा लाईट बिलचा, लाईटीचा म्हणजे मीटरचा प्रश्न प्रलंबित होता. तो आज रिपब्लिकन पार्टी सुनील भाऊ शिंदे जिल्हा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे पार पाडलेला आहे. आज म्हणजे त्यांनी तिथं हे केलं होतं आंदोलन करणं, ते आंदोलन केलं त्यांनी, त्या आंदोलनाला यश आलं आहे आणि आज कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या घरात मीटर हे देण्यात आलेले आहे. आमच्या कॉलनीचा रस्त्याचा आणि ड्रेनेजचा एक प्रश्न आहे, तो एक लवकरात लवकर सॉल्व करावा आणि जे कोणी नगरसेवक असतील 8 नंबर वार्डमधले त्यांनी इथं लक्ष घालावा. आम्ही प्रत्येक वेळेस पाठपुरावा करतोय, पण इथं कोणताही नगरसेवक येत नाही, सगळे टाळाटाळ करतात. त्याला प्रत्येकाने जरा जबाबदार राहावा आणि पालिकेने ह्याच्यात लक्ष घालावं.
बोल्हेगाव गांधीनगर परिसरामध्ये अनेक वर्षांपासूनचा प्रश्न आता मार्गी लागलाय. ड्रेनेज लाईन आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोठं जन आंदोलन उभारणार असल्याचं स्थानिक महिलांनी सांगितलंय. भिस्तबाग पॉवर हाऊसचे वायरमन हातमिळवणी करून चोरीची वीज देत आहेत, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी केली आहे.
इशारा दिल्यावर त्यांनी आज काल त्यांच्याकडून सर्व जी फॉर्मॅलिटी असेल अर्जाची ती अर्ज भरून घेऊन त्यांची जी काही रक्कम असेल ती रक्कम 2500 ते 2600 रुपये भरून त्यांना आज त्या ठिकाणी मीटर वीज कनेक्शन देण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. आणि पूर्वी ते कर्मचारी वीज कनेक्शन वीज वितरण कार्यालयामधले कर्मचारी 5-5 हजार रुपये घेऊन त्या ठिकाणी कनेक्शन द्यायचे, पण हे सर्व त्या ठिकाणी सर्वसामान्य गरीब व्यक्ती पोटावरचे दिवसभर काम करणे, संध्याकाळी त्या ठिकाणी येऊन त्यांचं रोजीरोटी पोट भरणे अशा लोकांना शक्य नसल्यामुळं जे नियमाने जे पैसे असतील 2500 ते 2600 रुपये ते भरून आज त्या चोबे कॉलनीमध्ये आज वीज कनेक्शन देण्यात बसवण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. म्हणजे रिपब्लिकन सेने दणक्यामुळं त्या ठिकाणी सर्व नागरिकांचे त्या ठिकाणी वीज कनेक्शनचे प्रश्न सुटले. असेच आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार सर्वसामान्य माणूस तळागाळातला त्यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातला त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही रिपब्लिकन सेना केव्हा पण त्यांच्या सोबत आहोत आणि राहणार.
यावेळी रिपब्लिकन सेनेचे महिला आघाडी शहराध्यक्षा सुनीता शिंदे, संजीवनी राजपूत, सविता काळे, अलका मेड, चंद्रकला जाधव, सोनाली खरपे, हसीना सय्यद, लता नरसाळे, आकाश खरपे, सविता कवडे, दीपक गारकर, प्रवीण जाधव, इशाक सय्यद पठारे यांसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.